आता असं आहे मी devagadaत आणि आत्तेचो गणपती असा 21 दिवस, तर आत्तेच्या गणपतीकडे जाऊचा आपल्याक. आणि मी आता फायनली तळेबाजारच्या पुढे असं आहे आणि आतेचा घर असा माझ्या कालवीत. तर आता आपण जाऊया कालवीत आतेच्या घराकडे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. त्याच्यानंतर मग आते वांगडा थोडंसं गजाली मारूया आणि संध्याकाळी असा 21 दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन. तर चला, तर आता असा आम्ही टू व्हीलरवरती असावं, माझ्या गाडीवरती असावं आणि सोबत छकुली हा आणि सोनाली असा. छकुली डेअरी मिल्क घेतल्या ना, आता तुमका दाखवता. तर चलो, फायनली आत्याच्या घराकडे पोहोचला आणि तेव्हा आत्याचो गणपती असा. तर शिंद्यांचा विघ्नहर्ता. तर बघू शकतास devagadaच्या दादाचो गणपती आणि हे पण दादाच असत, पण ते मोठे असत. तर गणपती बघू शकतास, एक नंबर अशी मूर्ती असा आणि 21 दिवसाचो गणपती बाप्पा. तर चला, संध्याकाळी विसर्जन असा आणि ही हो बरी आहे.
अरे मी पण नाही एवढं मला हार आला.
मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा मिळावा,
तुझे कारणी देह माझा पडावा,
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे जाता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया
मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी.
ज्या ज्या ठिकाणी मंदाय माझे, त्या त्या ठिकाणी
रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गुणवंत आनंद या राघवाचा. गणपती स्तोत्र. साष्टांग नमने माझे गौरी पुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुरामास जाते.
प्रथम नाम
वक्रतुंड, दुसरे एकदंत
ते तिसरे
चौथे गजवक्त्र, पाचवे लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नराज, आठवे नवरंग, नववे शिवाजंत, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन, देवरावे शिवारा तीन संध्या म्हणे नर, सिद्धी नसे त्याला प्रभू सर्व विद्यार्थ्याला मिळे धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती.
विद्यार्थ्याला
जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीमध्ये अनुवादले.
श्री गणपती स्तोत्र संपूर्ण.
उठवा बाई, उठवा बाई. कोणाचे हात घाल कोणात बबलू व्हायचे तर तू कोणाचा हात घाल? ओ या. जाऊन दे. तुम्ही तिकडे जावा दोघं. बोल, जावा खाली आधी, आधी जावा खाली.
हे छोटू.
आले बघ गणपती असं फिरवला.
असं फिर, असं फिर.
नाही, गेलो गेलो.
सफेद टमाटा गाडीवर.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी. बायो.
गावाला दादाच्या गणपतीचं विसर्जन आहे आणि विसर्जनाक पाऊस इलो. 21 दिवसाचे
अर्धीच वाजली मेले.
तर 21 दिवसाच्या गणपतीचा विसर्जन असा आणि पाऊस पण विसर्जना गेलो असा. तर आता फायनली गणपती घरातनं बाहेर आणला आणि टेम्पोत असा. तर आता जाऊया विसर्जनासाठी. तर चला, मंडळी पण भरपूर असा. आतेची लेक बायात आहे. तर गणपतीसाठी हिला माहेरच्या विसर्जनाक जाऊया. घे आते, तू नाही येतं?
नाही.
चल चल चल.
हा, बोला. नाही.
नाही म्हणत. तर चला आपण जाऊया. आते नाही म्हणता, काही येता. फायनली गणपती बाप्पा आम्ही आता घेऊन चाललो आणि आमची आते अर्धे वाटेत ना पाठी जातली. तर भाविकांची गर्दी भरपूर असा, भक्तांची गर्दी भरपूर असा. आणि गणपती बाप्पा मोरया. पाऊस होतो तर दादान मोठी छत्री घेऊन येलो आणि गणपती बाप्पावरती एक थेंबही पाणी पडत नाही. तर चला आता हळूहळू जाऊया, गणपती घेऊन येतात. हय ना मागून पण गणपती घेऊन येले. तो गणपती तर भरपूर मोठा असा, तर तो तुमका नंतर दाखवतोय. आणि पब्लिकची गर्दी भरपूर असा. तर गावाला मी असं आता devagad आत आणि devagad आत 21 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन असं. तर 7 गणपती असत आणि त्यांचाच आज विसर्जन असत. त्याच्यासाठी माझ्या आत्याचं पण गणपती होतो 21 दिवस, नवस बोललेलो होतो. तर त्याच्यासाठीच मी इलय आज devagad कालवी गावात आणि कालवी गावातल्या गणपतीचं विसर्जन आपण बघूया. आपण आता 6 वाजले आहेत, तर हळूहळू विसर्जनासाठी सगळेजण बाहेर पडले आहेत आणि आता आपण जाऊया. एक गणपती येऊचो असत, टोटल 7 गणपती असत. तर चला जाऊया, त्यांच्या गणपती विसर्जन करतात ते गणेश घाटावरती, तर तिकडेच भेटूया आणि मजा धमाल बघूया. तर चला बोलानो, एक गणपती अजून येऊचो असा. दादा तर गणपतीकडे छत्री घेऊन उभो असा आणि ह्यो असा अक्षय, त्याच्या बाजूक सिद्धू, हे दोघजण भाऊ भाऊ आणि हे दादाचे पोरगे हे दोघजण आणि ह्यो पोरगो शिल्पाताईचो झील कुणाल भाचो. तर मामाच्या गणपतीक विसर्जनासाठी इलो असा. तर आपण आता सगळेजण जाऊया विसर्जनासाठी. भरपूर पब्लिक असा. अजून एक गणपती होतो आणि त्यांची 10-15 पब्लिक असत, अधिक असत. तर जाऊया हळूहळू आपण गणेश घाटावरती. चला. तर गावाला devagad आत येणार आणि ढोल पथक नाही असं होणारच नाही. मग तर मी वाट बघत होतो ढोल पथकाची आणि आता ढोल पथक आणले नाही आणि आता गणपती हळूहळू पुढे काढतो. तर चला जाऊया आता आपण यांच्यासोबत त्यांच्या गणेश घाटावरती. मी तर पहिल्यांदा येईल आहे. तर चला.
गणपती बाप्पाच्या पहिल्या टेम्पोच्या पुढे सगळी मंडळी असतात, ढोल वाजतात आणि ती मंडळी जाणारी अशी वाटतात तिकडे विसर्जनासाठी. बाकीची मंडळी आहे ना वरना दर्शन घेतात. शेवटचो निरोप. तर ही पण बाप्पाची मूर्ती छान असा. पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
तर ह्यो डान्स आहे ह्यो मुंबईचो डान्स आहे आणि तिकडे गावठी डान्स आहे. तर गावचो आणि मुंबईचो एकत्र मिक्स आहे.
तर गाववाल्यानो, 7, 7:30 शिवाय विसर्जन होऊचा नाही असं तर माका वाटतं. आणि मी का ओळखीचो नव्हतंय बाकीच्यांच्या, कारण दादाच्या घरातल्यांच्याच फक्त ओळखीचं होते. तर सगळ्यांनी माका कलर वगैरे लावले नाही, सांगत होते नको लावू म्हणून, पण लावले नाही. तर आता आपण हळूहळू गणपती बाप्पाचं विसर्जन बघूया. भरपूर मजा करतात, आमच्याकडे एवढी नाही मजा करत, तर हय तर भरपूर मजा करतात. तर आपण जाऊया, बघूया, अजून मजा बघूया. ज्या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन करूचा असा त्या ठिकाणी आता आम्ही पोहोचला आणि पुढचे गणपती होते ते उतरले आणि आता आमचो गणपती उतरूचा असा, तर devagad च्या दादाचो गणपती. तर चला आता गणपती बाप्पा घेऊया आणि आपण गणपती विसर्जन करूचा थंय जाऊया.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया!
गणपती बाप्पा
मोरया! लवकर या!
मोरया!
मोरया! तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. मोरया! अरे काय शंभो मज कोण तारी.
गणपती बाप्पा
मोरया!
पुढच्या वर्षी
लवकर या! गणपती गेले, चैन पडेना. आता तरी काय मार खाता.
तुझ्या खेळा.
ह्यो काढून घेता.
जा ना तू, दोघांचा ना फोटो काढतो, तुमचा काढतो, जा, जा तू.
फायनली दादाच्या गणपतीचं विसर्जन आणि गणपती आता उचलतो आणि गणपतीचं विसर्जन करतो. तर चला.
खाली बघा, खाली बघा.
दादा जा, दादा पुढे जा. सिद्धू, हे आहे बघ. फायनली 21 दिवसाची सेवा केल्यानंतर गणपतीचं विसर्जन करताना थोडंफार दुःख वाटतं. तर पुढच्या वर्षी बाप्पा लवकर ये अशी सगळ्यांची प्रार्थना असा.
मग असे आणि मगा पण आम्ही हाणले होते ना रिक्षातून.
गणपती बाप्पा चालले आता गावात.
ए पार्टी पार्ट पप्या. झाले झाले.
तर गावाला फायनली गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं असं आणि आता आम्ही चाललो सगळेजण घरात. आता चलत जाऊचा, येताना पण चलत इला, भरपूर लांब असा.
चल ते बघा तू.
तर गावाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटाय अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत tata, bye bye, take care.
Morya.